आपण पाहत आहात जनता NEWSxPRESS.
आपण सगळे जाणता की मुंबईमध्ये, पूर्ण देशातही लोकसभेच्या निवडणुकीचं जो दुसरा टप्पा आहे तो झालेला आहे आणि मुंबईतल्या काँग्रेसच्या उमेदवारांनीही आता त्यांचे नॉमिनेशन अर्ज भरलेले आहेत. परवा मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा प्राध्यापक वर्षा गायकवाड यांनी त्यांचं नॉमिनेशन अर्ज भरला आणि आज उत्तर मुंबईतील आमचे उमेदवार भूषण पाटील यांनीही अर्ज दाखल केलेला आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की हे अर्ज दाखल करताना ज्या पद्धतीने कार्यकर्ते आणि इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांची जी उपस्थिती होती ही लक्षणीय होती. ही निवडणूक खूप अर्थाने वेगळ्या पद्धतीने कार्यकर्त्यांमधला जो जोश आहे, कार्यकर्त्यांमधला जो उत्साह तो पाहायला मिळतो आहे. आणि म्हणून मुंबई काँग्रेसच्या वतीने जे दोन आमचे उमेदवार आहेत त्यांना मिळणारा प्रतिसाद पाहता खूप चांगली कामगिरी मुंबईत होईलच, 100% कामगिरी होईलच, पण महाराष्ट्रातही असाच रिस्पॉन्स काँग्रेस पक्षाला मिळतोय. आणि या संदर्भात एक माहिती देण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हुसेन दलवाई साहेब, सचिन सावंतजी आणि मुंबई काँग्रेसचे कोषाध्यक्ष संदीप शुक्लाजी इथे उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि ही पत्रकार परिषदेला आपण सुरुवात करूया.
सर्व पत्रकार बंधूंना आणि भगिनींना आमच्या या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल धन्यवाद. ही निवडणूक अतिशय देशाकरता महत्वाची आहे आणि संपूर्ण जनमानसामध्ये ज्या पद्धतीनं एक भीती तयार झालेली आहे की आज हा देश हुकुमशाहीकडे झुकतोय का, ती चिंता मतदानामधनं प्रकट होते आणि लोकशाही वाचवण्यासाठी जनमानस तयार झालेला आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जे आता दोन टप्पे झाले ते ज्या पद्धतीनं आम्हाला रिपोर्ट येत आहे, एक प्रकारची लाट ही महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे, याच्यात काही शंका नाही. आणि आमच्या दृष्टिकोनातून आता येते सगळ्या ज्या काही निवडणुकांमध्ये ही लाट आपल्याला दिसेल ज्या टप्प्यांमध्ये आपण जाणार आहोत. आणि ही लाट जी विदर्भामधून सुरू झालेली आहे ती आता निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की मुंबईमध्ये अतिशय वेगानं आणि अतिशय जोरानं ही धडकणार. आणि ज्या पद्धतीमध्ये जनतेचा विचार सुरू आहे की एकंदर गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचं शासन, त्यांच्या माध्यमातून झालेले अत्याचार, लोकांना महागाई, बेरोजगारीने त्रस्त करून टाकणं आणि ज्या संघर्षाने ही लोकशाही आपल्याला प्राप्त झाली ती लोकशाही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न हे आपण वेळोवेळी पाहतो. आणि त्यातला सगळ्यात गंभीर बाब, जी महत्वाचा घटक म्हणजे भारतीय जनता पक्षाची वॉशिंग मशीन. आणि ही वॉशिंग मशीन संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला पाहायला मिळाली, देशात पाहायला मिळाली. या वॉशिंग मशीनच्या माध्यमातून ज्या पद्धतीने ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स सारख्या यंत्रणांचा गैरवापर केला गेला आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून इतर पक्षांना आणि त्यांच्या नेत्यांना ज्या पद्धतीने ब्लॅकमेल केलं गेलं, ही भारतीय जनता पार्टी नसून ब्लॅकमेल करणारी जनता पार्टी आहे. अशाच तऱ्हेचं चित्र संपूर्ण देशभरात आहे. आणि त्या माध्यमातून भ्रष्टाचाराच्या विरोधात एक देखावा करायचा की आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये कारवाई करत आहोत, पण भ्रष्टाचाराच्या विरोधात कारवाई न करता एकंदर विरोधकांना संपवण्यासाठी ही कारवाई करायची. कारण ज्या भ्रष्टाचारांवरती यांनी आरोप केले, ज्यांच्यावरती निकरानं त्या ठिकाणी आक्रमण केलं गेलं ईडी, सीबीआयच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, यंत्रणांच्या माध्यमातून, आणि ज्या लोकांना त्यांनी देशविरोधी म्हटलं त्यांनाच भारतीय जनता पक्षामध्ये किंवा त्यांच्या जे काही पार्टनर्स आहेत, त्यांचे संलग्न पक्ष जे आहेत त्यांच्यामध्ये प्रवेश देताना आपण पाहतो. यासारखी संतापजनक परिस्थिती कुठेही नसणार आहे. महाराष्ट्र विकास आघाडी सरकारचं त्या ठिकाणी त्याला पाडण्यासाठी सुरत पासून गुवाहाटीपर्यंतचा प्रवास कसा झाला, एका दिवसामध्ये, ज्या म्हणजे खऱ्या अर्थानं पाहायचं तर 5 दिवसापूर्वी ज्यांच्यावरती नरेंद्र मोदीजींनी स्वतः आरोप केले 70,000 कोटी रुपयाचे भ्रष्टाचाराचे, आणि त्यांनाच नंतर उपमुख्यमंत्री करताना पाहिलं, हे सगळे अनैतिक आणि भ्रष्ट विचारांचा कारभार भारतीय जनता पक्षानं जो केलेला आहे, ह्याला खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर जनतेच्या माध्यमातून विरोध आणि उत्तर मिळते. हा नग्न नाच आम्ही सहन करणार नाही, अशीच भूमिका आहे. आणि मगाशी ज्या पद्धतीने मी सांगितलं की विदर्भापासून ही लाट येते, ती मुंबईमध्ये धडकणार आहे आणि मुंबईमध्ये धडकण्याचं कारण देखील अत्यंत गंभीर आहे. आता सगळ्या उमेदवारांची घोषणा झाली आणि त्या उमेदवारांच्या घोषणेमध्ये 2 नावं आता पहिली पाहतोय आम्ही, जी महायुतीच्या माध्यमातून त्यांनी जाहीर केली. एक आहे यामिनी जाधव, दुसरा आहे रवींद्र वायकर. म्हणजे हे इतकं धक्कादायक आहे, इतकं असह्य आहे आणि इतकी गंभीर बाब आहे की मुंबईकर हे कदापि सहन करणार नाही.
अत्यंत संतापजनक गोष्ट आहे की ज्यांच्यावरती भारतीय जनता पक्षानं आरोप केले, भ्रष्टाचाराचे आरोप केले, यामिनी जाधवांवरती काय आरोप आहेत? इन्कम टॅक्सच्या त्या ठिकाणी चौकशी चालू आहे. त्यांच्या पतींवरती ईडीचे, म्हणजे हे ईडी स्पेशालिस्ट उमेदवार आहेत सगळे, ईडीची चौकशी चालू आहे. प्रचंड आरोप आपण विधिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना बोलताना पाहिलेला आहे भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती, आणि आज त्यांनाच उमेदवारी तुम्ही देताय. यामिनी जाधव, कोणते गुण त्यांचे पाहिले तुम्ही? कोणता महाराष्ट्राच्या हितासाठीचा विचार त्यांच्याकडे पाहिला आणि त्यांना उमेदवारी तुम्ही दिली? दुसरे रवींद्र वायकर, आता जानेवारी फेब्रुवारीपर्यंत त्यांची चौकशी चालू आहे आणि पक्षामध्ये घेतल्यानंतर ते सुशिक्षित होऊन जातात. कुठे गेले ते किरीट सोमय्या? जाहीरपणे एका वाहिनीला त्यांनी सांगितलं की आमचं महाराष्ट्र विकास आघाडी सरकार आम्हाला संपवणार होतं, अशा तऱ्हेची त्यांची भावना होती, म्हणून ईडी सीबीआयचा आम्ही गैरवापर केला. म्हणजे ते सरळ सरळ सांगत होते की नरेंद्र मोदीजी सांगतायत की ईडी सीबीआय वरती आमचं नियंत्रण नाही, ते खोटं बोलतायत. हे धादांत खोटं तर उघडं पडलेलं आहे. हे भ्रष्टाचाराचे सगळे आयकन जे भारतीय जनता पक्षानंच सांगितले लोकांना, आज त्यांना तिकीट देऊन त्यांना उमेदवारी देत आहे आणि जनतेवरती थोपवताय तुम्ही. यापेक्षा अश्लाघ्य बाब, अनितिमान बाब कुठली असू शकणार नाही. आज 5 उमेदवार आहेत ज्यांच्यावरती किरीट सोमय्या आणि भारतीय जनता पक्षानं थेट आरोप केले होते भ्रष्टाचाराचे, ज्यांच्यावरती ईडीच्या चौकशा सुरू झाल्या होत्या आणि महायुतीचे ते उमेदवार म्हणून घोषित झालेले आहेत. आमची मुंबईकरांना या ठिकाणी निश्चितपणे ही विनंती आहे की हे तुम्ही पाहून घ्या, हे यांचं चाल चरित्र आहे, ही यांची नीती आहे, हा त्यांचा विचार आहे. सत्ता पिपासू वृत्ती भारतीय जनता पक्षाची ज्या पद्धतीनं देशाचा घात त्या ठिकाणी आहे, देशासाठी देशाचा घात करते, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या समृद्ध राजकीय परंपरेला कलंक लावण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे आणि ते महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही. दुसरे जे उमेदवार दिलेले आहेत तुम्ही लक्षात घ्या, या जगामधला, मी देशामधला म्हणणार नाही, जगातला सगळ्यात मोठा जर कुठला घोटाळा असेल तर तो इलेक्ट्रल बॉन्डचा घोटाळा. आणि या इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षानं लोकांना, उद्योजकांना ज्या पद्धतीनं टॉर्चर केलं, त्रास दिला आणि त्यांच्याकडनं खंडणीच्या रूपानं ज्या पद्धतीनं पैसे वसूल केले गेले हे आपल्या समोर आले. त्याची चौकशी करण्यासाठी भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी पाऊल उचलत नाही, त्यांच्यामध्ये ती धारिष्ट देखील नाही.
आणि आतापर्यंत म्हणजे जी पहिल्यांदा तरी त्यांचं नाव भारतीय जनता पक्षाचा खजिनदार कोण हेच माहित नव्हतं. आता त्यांनी नवीन त्या खजिनदार लोकांना नियुक्त केलं होतं, परंतु अगोदर जो काळ आहे त्याच्यामधला प्रामुख्यानं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष खजिनदार जे होते ते देखील आज उमेदवार आहेत ना. म्हणजे ज्यांच्याबद्दल आपण म्हणतो आहोत ह्या सगळ्या घोटाळ्याच्या संदर्भात काय परिस्थिती होती हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. त्यांचं खरं अर्थानं मत महत्वाचं आहे जनतेसमोर येणं. त्यामुळे कशा पद्धतीनं कुठल्या विचारानं हे नेतृत्व आपल्यावरती मुंबईकरांवरती लादलं गेलेलं आहे हे आपण पाहतो आहोत. आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे हा भ्रष्टाचाराचा बाब वेगळी आहे, परंतु मुंबईकरांवरती अत्यंत गंभीर अशा पद्धतीचा अत्याचार ज्या पद्धतीनं महाराष्ट्रावरती, म्हणजे केवळ मुंबई नव्हे महाराष्ट्रावरती करोना काळात मोदी सरकारने केला, त्यातला सगळ्यात गंभीर बाब होती ती केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हती तर ती उत्तर भारतीयांसाठी देखील होती की करोना कालावधीमध्ये जे स्थलांतरित मजूर होते, ज्यांना महाराष्ट्र विकास आघाडी सरकारनं लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये संपूर्ण सहकार्य केलं, ते जिवंत राहतील, जगतील, त्यांची निगा राखली गेली, त्यांना अन्नधान्य पुरवलं गेलं. आणि ज्या वेळेला त्यांना आपल्या घरी जाण्यासाठी ते मार्ग शोधत होते, अनेक लोकांना रस्त्यावर चालायला लागलं, त्यावेळेला ज्या पद्धतीनं रेल्वेचा पुरवठा केला पाहिजे होता तो केला गेला नव्हता, ही वस्तुस्थिती आहे. रेल्वेच्या अकार्यक्षम अशा कार्यपद्धतीमुळं ज्या पद्धतीचा प्रकार आपण बांद्र्याला पाहिला झालेला, त्याला जर कोण जबाबदार असेल तर त्यावेळेचे रेल्वे मंत्री जबाबदार होते पियुष गोयल. आणि आपल्याला आठवत असेल की स्थलांतरित मजुरांसाठी आम्ही ज्या पद्धतीनं केवळ 80 गाड्यांची मागणी करत होतो, परंतु आपल्याला 25 ते 30 गाड्या मिळत होत्या. तेव्हा लोकांना घरी जायचं होतं, लोक रस्त्याने चालू लागले, ही परिस्थिती होती. आणि सांगितलं गेलं की नाही 125 गाड्या तयार आहेत, परंतु त्या वस्तुस्थिती नव्हती त्यावेळेला. महाराष्ट्र विकास आघाडी सरकारला सातत्यानं विनंती करावी लागत होती, परंतु अडथळे आणण्याचं काम हे केंद्र सरकारमार्फत, रेल्वे मंत्रालयामार्फत होत होतं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये राहणारा उत्तर भारतीय, मुंबईमध्ये राहणारा उत्तर भारतीय देखील या निवडणुकीची वाट पाहतोय, त्याला देखील याचं उत्तर द्यायचंय की आमच्या कठीण कालावधीमध्ये तुम्ही होतात का? त्या रेल्वेनं अशा लोकांना ज्यांचं सगळं जीवनमान उद्ध्वस्त होत होतं कोरोना कालावधीमध्ये, त्यावेळेला रेल्वेच्या प्रवासाचं भाडं वसूल केलं त्यांनी. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे अशा गरीब लोकांकरता तुम्ही पैसे वसूल करत होता, ह्या पद्धतीची मानसिकता मोदी सरकारमध्ये होती. आणि रेल्वे मंत्री म्हणून त्यांचं हे जे काम होतं की लोकांना दिलासा देण्याचं, ते त्यांनी केलं नव्हतं. हे स्थलांतरित मजूर असतील, मुंबईतला उत्तर भारतीय असेल, तिची वाट पाहतो या संधीची. इथला महिला वाट पाहत आहे. तुम्ही कोरोना कालावधीमध्ये महिलांच्या गाड्या सोडायचं त्यांनी त्या ठिकाणी, आम्ही किती त्या ठिकाणी त्यांना विनंती करत होतो की महिलांसाठी गाड्या सोडा, नाही सोडल्या गेल्या. सातत्यानं अडथळे आणायचं काम हे त्या कालावधीमध्ये जे झालं ते यापूर्वी कधीही झालं नव्हतं. आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे आज आम्ही पियुष गोयलजींना हा प्रश्न विचारतो, तुम्ही मुंबईचं आणि महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहात, आजही तुम्हाला गुजरात मॉडेलचं प्रेम आहे की जाहीरपणे त्यांनी गुजरात मॉडेलची जी वाखाणणी केली होती. आज सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न आहे तो आहे की महाराष्ट्रामधनं अनेक उद्योग हे गुजरातमध्ये चाललेले आहेत. टेस्ला सारखा ज्या उद्योगाच्या संदर्भात महाराष्ट्रात येणार का गुजरातमध्ये येणार हा प्रश्न विचारलेला असता त्यांनी काय उत्तर द्यावं? हम भारत के वासी है, परंतु महाराष्ट्रावर होणाऱ्या अत्याचाराबद्दल तुमचं मत काय आहे? महाराष्ट्रातल्या उद्योगधंद्यांबाबत तुमचं मत काय राहणार आहे? तुम्ही मुंबईचे प्रतिनिधी आहात का? आता तुमची भूमिका काय आहे? हे निश्चितपणे आम्हाला कळण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे मुंबईकरांसाठी. ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळतोय, लोकांनी हा प्रश्न विचारण्याची आवश्यकता आहे की इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर जे आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र होतं, जे मुंबईत होणार होतं, हे लोक घेऊन गेले गुजरातला. महाराष्ट्रातले सगळे उद्योग तिकडे चाललेले आहेत. आता कांद्याच्या संदर्भामध्ये देखील भूमिका काय आहे सांगितलं पाहिजे पियुष गोयल की गुजरातमध्ये कांदा निर्यातीला तुम्ही परवानगी देता आणि महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांनी काय केलेलं आहे, काय घोडं मारलंय, काय पाप केलेलं आहे, महाराष्ट्राला का परवानगी देत नाही? आणि ज्यावेळेला हा प्रश्न विचारायला लागले त्यावेळेला एक कुठला तरी अगोदरचा अधिसूचना दाखवल्या त्यांनी, म्हणजे त्यातही फसवणूक. हे जे मुंबईतले जे उमेदवार आहेत, म्हणजे देशामध्ये मंत्री राहिलेले आहेत, त्यांनी आता तरी सांगावं की या संदर्भामध्ये ते लढणार का महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी, मुंबईकरांच्या हितासाठी?
आणि मुंबईकरांचं हित हा त्यांचं आहे जे इथे व्यापार देखील करतात. हिरे बाजार ज्यावेळेला इथला तिकडे जातो त्यावेळेला सगळे जे मुंबईकरांचे व्यापारी आहेत त्यांचाही तेवढाच विरोध असतो. इथले उद्योग जेव्हा जातात इथल्या व्यापाऱ्यांना त्याचं नुकसान होतं. त्यामुळे मुंबईतले सगळे समाजाचे प्रमुख घटक, त्याच्यामध्ये मराठी असतील, गुजराती असतील, उत्तर भारतीय असतील, हे त्रस्त आहेत, महागाईने त्रस्त आहेत, व्यापार नसल्यामुळे त्रस्त आहेत. ही संधी ते शोधतायत आणि याच्यावरती निश्चितपणे त्या ठिकाणी उत्तर ते भारतीय जनता पक्षाकडनं मागतील आणि त्यांना धडा या निवडणुकीमध्ये शिकवतील. आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांना, त्याचबरोबर इतर जे भाजपचे नेते आहेत, कुठे गेले ते किरीट सोमय्या, त्यांनाही आम्ही त्या ठिकाणी विचारतो आहोत की रवींद्र वायकर आणि त्याचबरोबर तुम्ही त्या यामिनी जाधव यांचा प्रचार तुम्ही करणार का? नरेंद्र मोदीजी करणार का? आताच त्या प्रज्वल रेवण्णाचा प्रचार करताना आम्ही त्यांना पाहिलेला आहे. म्हणजे देशामधला सगळ्यात मला असं वाटतं की बलात्कारांचा माफिया असंच म्हणावं लागेल,
Mass mass rapist.
म्हणजे माफियाच म्हणावं लागेल, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झालं. आणि त्यांचं त्या ठिकाणी तुम्ही प्रचार करत होता, त्याच्याबद्दल त्यांनी माफी देखील मागितली पाहिजे देशाची की अशा चुकीच्या व्यक्तीसाठी आम्ही त्या ठिकाणी प्रचार करत होतो. आता या भ्रष्टाचारांना जे भारतीय जनता पक्षाने म्हटलेले आहे त्यांचा मोदीजी प्रचार करणार का, त्यांचा भारतीय जनता पक्षाचे नेते प्रचार करणार का, हा प्रश्न आम्ही त्या ठिकाणी विचारत आहोत. आणि आता एवढंच सांगू की ही जनतेच्या समोर जाणारं चिन्ह हे धनुष्यबाण किंवा चोरलेलं जो चिन्ह आहे किंवा कमळ नाही, तर ते चिन्ह आहे वॉशिंग मशीन. ईडी स्पेशालिस्ट उमेदवार तुमच्या डोक्यावर मारलेले आहेत आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं. धन्यवाद.
अजित पवारांनी एक शेवटचा प्रश्न.
मला या दोन्ही पक्षांची खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर दया येते की ज्या निर्णयामुळं ते इथपर आले, इतकी हतबलता त्यांच्यामध्ये आले की जनतेनं आता इंगा दाखवायला सुरुवात केलेली आहे. जनतेला हे सहन होत नाही, जनतेला अनिती ही मान्य नाही आणि तुम्ही ज्या पद्धतीनं सत्तेमध्ये आलेला ते मान्य नाही. त्यामुळे एकंदर खाली जनमानसामध्ये, खाली ग्रासरूटवरती, जमिनी स्तरावरती लोकांचा प्रचंड विरोध त्यांना होतो. मी आता त्या दिवशीच परवा ज्या पद्धतीची बारामतीमधली मतदारसंघाची एक पब्लिक मिटिंग पाहिली, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, तिकडे जात आहेत लोक, लोकांना दिसतंय. आणि जिथे जिथे काँग्रेसचा उमेदवार आहे, जिथे जिथे शिवसेनेचा उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार आहे, शरद पवार गटाचा उमेदवार आहे, तिथे प्रचंड ओघ आहे. जनतेला आम्हाला सांगावं लागत नाही तुम्ही या म्हणून, स्वतःहून येत आहे. त्यामुळे ही परिस्थिती काय आहे, हे देशाचं आणि राज्याचं चित्र कुठे चाललेलं आहे हे दिसतंय. अबकी बार 400 पार हे तर पूर्णपणे तर संपलेलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे नेते आता अबकी बार 45 पार हा शब्दही उच्चारत नाहीत. आता त्यामुळे त्यांना तिन्ही पक्षांना मिळून 2 आकडी संख्या गाठणं देखील मुश्किल राहणार आहे. ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा सुपडा साफ होतोय, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
एका हिंदी वृत्तवाहिनीशी बोलताना.
दिल बहलाने के लिए गालिब ये ख्याल बहुत अच्छा है. तुम्हाला तर 45 पार, आम्ही षटकार मारणार, चौकार मारणार. माझं निश्चितपणे मत आहे, या निवडणुकीमध्ये मोदींचं सिंहासन पूर्णपणे हलतंय, ते सिंहासनापासून पाय उतार होणार आहेत. ज्या क्षणी केंद्रामधलं सरकार पडेल त्या क्षणाला महाराष्ट्रामधला ह्या सगळ्यांना म्हणजे त्या ठिकाणी पाय उतार व्हावं लागणार आहे. हे सरकार टिकणार नाही. तुम्हाला 4 जून नंतर एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गट हे अस्तित्वासाठी लढतील, त्यांची अस्तित्वाची लढाई सुरू होईल, एवढं मात्र निश्चित.
सचिनजी सकाळी.
आता या संदर्भामध्ये आम्ही अधिक माहिती घेत आहोत. प्रश्न तो पण आहे. त्यांच्या अपेक्षा अशी होती की ज्या वेळेला संविधानाच्या वरती तुम्ही काम करता, तुम्ही वकील आहात, संविधानाला साक्षी ठेवून त्या ठिकाणी तुम्ही केस लढत असता, न्याय देण्यासाठी लढत असता, त्यावेळेला ज्यांनी संविधानाला संकटात आणतात त्यांच्या बाजूला तुम्ही जाऊन उभे राहताय. त्यामुळे त्यांची ज्या अगोदरपासून ज्या लढलेल्या अनेक जे केसेस आहेत त्याच्यावरती आता आम्ही भिंग घेऊन त्या ठिकाणी पाहतो आहोत आणि जनताही पाहते आहे की त्यांची भूमिका त्यावेळची काय होती, कशा पद्धतीने लढले गेले. त्यामुळे प्रचारामध्ये या सगळ्या गोष्टी पुढे येतीलच त्यांना, कारण त्यांना आणण्याचा उद्देश हा भारतीय जनता पक्षाचा स्पष्ट आहे. आमची दुसरी म्हणजे त्या भाजपाच्या कार्यकर्त्यांबद्दल मला खरंच बघायला गेलं तर म्हणजे थोडी सहानुभूती वाटते की इतके वर्षानुवर्ष काम केलेल्या लोकांना बाजूला ठेवून तुम्ही बाहेर आणता, तुमच्या नेत्यांचे तिकीट कापता. प्रमोद महाजनांची एक वारसा ज्यांनी कठीण कालावधीमध्ये पक्षाला चालना दिली त्या सगळ्यांचा वारसा संपवता आहे. म्हणजे याच्या मागचा उद्देश काय आहे हा मुद्दा समोर येतोच आहे. 10 वर्ष गोपाळ शेट्टी खासदार होते, त्या ठिकाणी मिहिर कोटक जे कोटक, मनोज कोटक ते होते, त्यांना त्यांच्या सगळ्यांचे तिकीट कापण्याच्या मागचं कारण काय? याचा अर्थ भारतीय जनता पक्षानं त्या लोकांनी तिघांनी काम केलं नाही, त्यांच्याकडनं काम झालेलं नाही, हे स्वतः सर्टिफाय केलेलं आहे.
पूनम महाजन.
त्याला त्या ठिकाणी त्यांनी त्या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे जनतेने हे देखील पाहावं की भाजपा स्वतःच म्हणते की या तिन्ही मतदारसंघामध्ये काम झालेलं नाही, म्हणून तर त्यांना बदललं, दुसरं कारण काय?
पहिल्या टप्प्यापेक्षा दुसऱ्या टप्प्यामध्ये
आयोगाने इतके दिवस का लावले हा एक मूलभूत प्रश्न आहे, तो प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि निवडणूक आयोगाने आतापर्यंत घेतलेल्या भूमिकांच्या अनुरूप ज्या पद्धतीच्या शंका उपस्थित होत आहेत त्या पद्धतीनंच लोक आता विचार करत आहेत. परंतु जे काही असेल, मला एवढंच वाटतंय की आज जे काही मतदान होणार आहे ते त्याचा कल हा पूर्णपणे स्पष्ट आहे. महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या बाजूनं प्रचंड मोठ्या जोमानं मतदान होत आहे. हा दुसरा टप्पा आहे. मी स्वतः आता बाहेर पण जाऊन आलो, सोलापूरला जाऊन आलो, अनेक ठिकाणी जाऊन आलो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र अशा पद्धतीची सहानुभूतीची लाट महाविकास आघाडीच्या बाजूला दिसते आणि तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये त्याला जी मोदींच्या विरोधाची लाट देखील जुळलेली आहे.
आसामचे जे मुख्य.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.